जालना येथील कांचननगर परिसरात दोन साप पकडण्यात आले. त्यामध्ये एक धामीन व एक नाग आहे. बघूयात.
ही जी आहे आपण बघत आहात, ही एक धामीन आहे.
गार्डन समोर.
वृंदावन गार्डन समोर कांचननगरमध्ये ही पकडण्यात आलेली आहे. आता आपण हिला सोडण्यासाठी इथे आलेलो आहोत. हे जालन्याचं एक छोटं फॉरेस्ट्री जे दिसतंय आपल्याला इथे, तर आपण इथे याला सोडत आहोत. ही धामीन आहे, आता ते सोडत आहेत त्यांना. आपण बघू शकता, अत्यंत वेगाने ती पुढे पळालेली आहे आणि ती पाण्यात जातीये. आता दुसरा जो आहे हा एक नाग आहे.
विषारी आहे.
ओके, किती मोठा आहे हा?
3.5 फुटाचं आहे.
अंदाजित 3.5 फुटाचा हा नाग आहे. हा कुठे पकडण्यात आला?
कांचननगरला विठ्ठल विठ्ठल मंदिरापाशी.
अच्छा, आता यालाही आपण इथे सोडणार आहोत. आपण बघत आहात, हा पूर्णपणे इथे उभा आहे आणि हा एक नाग आहे.